जय सियाराम. मी कल्याणी पाटील आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते थेट वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मधून. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच या वसुंधरा पायी दिंडीचा सलग दुसरा दिवस आणि आपण आता पाहणार आहोत आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. उभारुनी पताका चालती भक्तगण, गुरूंच्या नामघोषात भारावले दिगंत गगन, अशा या भक्तिमय वातावरणात हे सर्व यात्रिकी निघालेले आहेत या निसर्गाच्या संवर्धनासाठी. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेने, त्यांच्या मार्गदर्शनाने ही वसुंधरा पायीदिंडी मार्गक्रमण करत आहे. मंडळी, ही केवळ पायी यात्रा नाही तर मानवी जीवनात धर्माचरण आणि समाजसेवेचा आदर्श प्रस्थापित करणारा हा एक अनोखा सेवा यज्ञ आहे. चला तर मग आपण देखील या वसुंधरा पायी दिंडीत सहभागी होऊया. पाहूया आजचे दुसरे सत्र.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ
गीताई लॉन्स नाशिक या ठिकाणी दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्वच यात्रिकींनी तसेच इतर भाविकांनी देखील घेतला. त्यानंतर दिंडीची अल्पविश्रांती झाली आणि रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना पुन्हा एकदा मनमोहक सुशोभित अशा रथात विराजमान करण्यात आले आणि या वसुंधरा पायी दिंडीने पुन्हा त्याच जल्लोषात आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
धार्मिक तसेच सांस्कृतिक वारसा लाभलेल्या या नाशिकमधून ही वसुंधरा पायीदिंडी मार्गक्रमण करत असताना हे सुंदर दृश्य, ही वसुंधरा पायीदिंडी आज जणू मानाचा मुकुटमणीच शोभून दिसत आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
आता सुमारे साडेचार वाजलेले आहेत आणि वेळ आहे ती दिंडीच्या सायंकाळच्या अल्पोपहाराची. हनुमान मंदिर शिंदेगाव नाशिक या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी देखील सायंकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. ज्यांनी हे अन्नदान केले ते भाग्यवंत अन्नदाते आहेत श्री अरुण हिम्मतराव सुर्वे. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
आपण पाहत आहात या दिंडीत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. या केवळ यात्रिकी नाहीत बरं का, तर ramanandacharya नरेंद्राचार्यजींच्या शिकवणीतून घडलेल्या रणरागिणी आहेत. आजची स्त्री केवळ कुटुंबाची लक्ष्मी नाही, तर ती समाजालाही दिशा देणारी सशक्त आणि प्रेरणादायी शक्ती आहे. म्हणूनच महिला सक्षमीकरणासाठी रामानंद संप्रदायातर्फे नियोजित वेळी विविध उपक्रम राबविले जातात.
त्यांचे मजबूत महिला संघटन हा या दिंडीचाच नव्हे तर संपूर्ण समाजकार्याचा एक भक्कम आधारस्तंभ आहे. खरोखर धन्य आहेत ते जगद्गुरु गुरुमाऊली, ज्यांच्या मार्गदर्शनाने ही स्त्री शक्ती घडते आणि धन्य आहे ती प्रत्येक रणरागिणी जी वसुंधरा संवर्धनाचे योगदान देते.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
आज जे वृक्षारोपण झाले ते स्थळ आहे गीताई मंगल कार्यालय नाशिक. या ठिकाणी तीन झाडे लावण्यात आली. येथील मान्यवर श्री तानाजी भाऊ भोर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष, तसेच श्री पंडित अण्णा आवारे, माजी सभापती, नाशिक रोड विभाग पूर्व, नगरसेवक, भारतीय जनता पार्टी, तसेच इतर मान्यवर देखील उपस्थित होते. या सर्वांच्या कृतीतून समाज नक्कीच प्रेरणा घेईल. या सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी
उन्हाची तमा नाही की पावसाची फिकीर नाही, मनात केवळ सद्गुरूंप्रती दृढ निष्ठा आणि एकच संकल्प, तो म्हणजे पर्यावरण संरक्षण. ही वसुंधरा पायीदिंडी जनजागृती करत आता पोहोचलेली आहे ज्ञानेश्वरी मंगल कार्यालय नाशिक या ठिकाणी. येथे सर्वांच्या उपस्थितीत टाळ गजरांच्या निनादात अतिशय उत्साहात या वसुंधरा पायीदिंडीचे स्वागत करण्यात आलेले आहे.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
सुहासिनी भगिनींनी औक्षण केले. त्यानंतर रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना प्रशस्त अशा मंचकावर विराजमान करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
रामानंद संप्रदायाच्या वेद संपन्न पुरोहितांनी यजमानांच्या हस्ते रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन केले. त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीत सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
या ठिकाणी सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी देखील रात्रीच्या महाप्रसादाची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. या महाप्रसादासोबतच मिष्टान्नाचा देखील समावेश आहे. या महाप्रसादाचे तसेच मिष्टान्नाचे भाग्यवंत अन्नदाते आहेत मल्हारी रामचंद्र काकड. त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंत.
तर अशा प्रकारे आपण आता पाहिलेले आहे या दिंडीचे आजचे दुसरे सत्र. आता आज रात्री या ठिकाणी शेजारती करण्यात येईल आणि आज दिंडीचा येथेच मुक्काम असणार आहे. आणि या वसुंधरा पायी दिंडीचा असाच सुंदर प्रवास पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटणार आहोत पुढील सत्रात. तोपर्यंत जय सियाराम.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी.